ढोलाला ताशाची साथ पाहिजे ढोलाला ताशाची साथ पाहिजे आणि श्री वागजई देवी पाल नृत्य कला पथकाला फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे श्री वागजई देवी पाल नृत्य कला पतकत नाही आपल्या समोर सादर करत आहेत शंभू राजांची काय संभाजी कैद हो गया जी क्या बोलते हो जी हजूर साला पिटने तो को नहीं आया नहीं नहीं हजूर क्या जाओ जल्दी उसे लेके आओ जी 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 अल्लाह ताला की मेहरबानी जश्न से जश्न होना चाहिए डाल दो तख्ता उसके कंधे पर और लाया लाए सोनो शाकर से आखिर दक्कन का हुजूर आया हमारी शिकंज में सबूरा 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 अभी बहुत कुछ पूछना है तुझे नौ बरस का था जब मिला था आगरा में तब हमने तुमसे पूछा तुम्हें किसी का डर नहीं लगता तबा ने उसी जवाब दिया क्या जवाब दिया मालूम है हमें किसी का डर नहीं लगता लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है ऐसा संभा ने आगरा में कहा था और आज अभी इसी वक्त हमारे दरबार में गिरफ्तार है एक मौका एक मोका देता हूँ तुझे धन दौलत जो कुछ भी चाहिए हाँ औरंगजेब दे तुला पण तू तु तुझा हिंदू धर्म सोडून या त्या मुस्लिम धर्माचा स्वीकार केला तर अरुणाला घाबरत नाही स्वराज्याची साथ आहे मोडेन पण वाकणार नाही ही मर्द मराठ्याची जात आहे मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही औरंगजेब अंबाजी हा छत्रपती शिवरायांच्या वंशामध्ये जन्म आलाय महाराष्ट्राच्या मुशीत महाराष्ट्राच्या मुशीत आणि शेरीच्या खुशीत जन्म आलेला पायो जीव चांगे का चालू झुट माती झालो तर तुझीच होईल अरे तुझ्याच होईल तलवार झालो तर हे आई भवानी तुझी जर का पूर्ण जन्म मिळाला

सारखे युगपुर जर या स्वराज्या जन्माला आले ना तर मीच काय माझ्या सारखे किती औरंगजेब जर या स्वराज्यात आले ना तर या स्वराज्याच कोणीही वाकडे करू शकणार नाही कोणीही वाकड देखावा सध्या गाजत असलेला छावा चित्रपट संभाजी महाराज यांच्या जीवनावरती आधारित अशा प्रकारचा पुढची सलामी श्री गांगोबासाठी या ठिकाणी श्री पालखी वाघाई पालखी होते बघत तनाळी या संघाचं प्रवेश या ठिकाणी होत आहे डबल एक का घेतलेले आणि आपल्या मस्तकावरती या ठिकाणी निरंजन आहे आणि हातामध्ये दोन निरंजन आणि प्रत्येक कलाकाराच्या उजव्या हातावरती एक निरंजन अशा प्रकारे एक वेगळा प्रवेश या ठिकाणी केलाय त्यामागोमाग आपली महाराष्ट्राची बफी पताका झांजवाला ताशा मागे अतिशय सुंदर असा प्रवेश या ठिकाणी केलेला आहे श्री वाघाई देवी पालकी तणाळी तालुका याची या चिपून संघाने अनेक बैदाने बजावलेला असा संघ वाघझाई संघ आणि या संघाची पुढची वीस मिनिटं ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श कराल त्या क्षणाला आपली वेळ सुरू होईल

नाही तो या संपूर्ण शब्दाचा एक वेगळी चाल एकटा संपूर्ण पालखी एकाच्या किरकी घेतात पालखी असते नाचतोय आणि वातावरण देखील मंगलमय होतोय उदयला काहीतर जो साध असतो जो वेळेस असो त्या स्पर्धेला अनेक प्रकारची होई असतात आणि मग ज्या ज्या तशा प्रकारचे परिषद पाठ असतात आणि त्यामुळे साजीतच हे सगळ्या प्रकारचा उत्साह thank so you आणि एक कमरावरती असे तीन कलाकार अस दोन्ही बाजूला एक वेगळा कारकिर्त्याचा आविष्कार या ठिकाणी सादर करताना स्वतः राजस्थान सर्व कलाकार या वीस मिनिटाचा अतिशय मंत्रमुग्ध असा त्याला आविष्कार या ठिकाणी सादर करताना दांडिया आज महाराष्ट्रात या करमळ गावामध्ये या ठिकाणी सादर करताना तुम्हाला समजा एक थोडा वेळ सहकार्य या ठिकाणी आपण मन पुरात आनंद घ्या प्रत्येक वर्षाने अशा प्रकारचे होणार

आपण या बांधोबाच्या सामर्थ्यामध्ये घर असताना बांधोबा आपल्या सर्वांना सुखी संपूर्ण असे आपण सेवेने

आपल्या एका नगरीमध्ये काशाच्या चालू देखील ओढवतो आणि प्रेक्षकांना देखील या ठिकाणी थांबवतो प्रेक्षक जाता काढतोय ते या काशावादकासाठी या संघासाठी

जागीचा उभडा वेगळा आणि असा माझ सगळा संगीत सांस्कृतिक उभे राहणार आहात शिंदोत्सव तर भावचा शिंदोत्सव खूप छान अतिशय सुंदर अस राजेश राज ताशावादक संपूर्ण संपूर्ण कार्यक्रमावरती सर्व कलाकारांवरती आपली बारीक लक्ष घेऊन त्यांच्यावरून चांगला कला आविष्कार करून घेणारे ताशावादक तासाचा आवाज बदलला तोर दिले आता वेगळी हा हा पारंपरिक अस वाद्य आणि पारंपरिक अस स्वर या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय कणा संघाचा आणि त्या स्वरावरती या ठिकाणी आपली महाराष्ट्राची पब्ली पताका आणि शाळा दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत चांगल्या प्रकारचे नृत्यानुसार या महाराष्ट्राच्या समोर आपल्या पाहायला मिळतोय

what

आमचे गणेश देखील कौतुक आहे विशेष करून आपण देऊन आपण आलात आपलं देखील मनापासून कौतुक आहे आणि आपल्या या स्पर्धेची देखील तुमच्या आपण वाढवत विशेष करतो शेवटचं एक मिनिट त्यांना शेवटचे एक मिनिट दोन हजार पंचवीसच्या जिल्हास्तरीय श्री गंगोबा मोठ्या कार्यक्रमाची संना शेवटचे काही क्षण शेवटचे काही सेकंद आणि या स्पर्धेचा अंतिम संद श्री वाजयी पालक तनाई तालुका चिर Pana Sangha Sangha.